पुलवामाचा हल्ला झाल्यानंतर जसा सर्जिकल स्ट्राईक झाला तसा पहलगामचा हल्ला हा काही वेगळ्या पद्धतीचा आहे का? आणि जर तो वेगळा असेल तर त्याच्याकरता काही वेगळ्या पद्धतीची स्ट्रॅटेजी आखली जाते आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, आजवर काश्मीरमध्ये जे हल्ले झाले ना त्याच्यामध्ये सरसकट जनतेवर गोळीबार किंवा फायरिंग झालेलं नाहीये. म्हणजे संरक्षण दलांवर हल्ला झाला, पोलिसांवर हल्ला झाला, त्या मजुरांवर हल्ले झालेले आहेत. का तर त्यांच्यावर हल्ला झाला तर मजुरांमध्ये घबराट पसरून विकासाला खीळ बसेल, हा त्यामागचा हेतू असायचा. त्यांच्यावर नृशंसपणे येऊन दुपारी 3च्या सुमारास अतिरेक्यांनी त्यांना दहशतवाद्यांनी गोळीबार करायचा आणि ते करताना म्हणजे आज आता त्याचे पुरावे मागितले जातात, पण प्रत्यक्षदर्शी जे आहेत ज्यांना मारले त्यांच्या नातेवाईक जे सांगतात त्याप्रमाणे धर्म विचारून जर गोळीबार केला असेल तर हे कुठेतरी, कारण यापूर्वी पण दोन असे हल्ले आहेत की ज्याच्यामध्ये एकदा एका बसवर पर्यटकांचा हल्ला झाला 2-4 वर्षाखाली आणि त्या हल्ल्यामध्ये सुद्धा त्या बसमध्ये सगळे हिंदू प्रवासी होते, त्यातले.
त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे.